आ, नमस्कार साहेब नमस्कार नाव आणि पत्ता सांगा संजय उत्तम लाड राहणार सागर तालुका वैजापूर जिल्हा छत्रपती संभाजीला सर तुमच्या हातामध्ये जे धन्वंतरीचं एक कम्पोस्ट्रीज नावाचं एक प्रोडक्ट दिलेलं आहे बरोबर आहे हो तर तुम्ही या कंपोस्ट्रीजचा कुठे वापर केलेला आहे उकेरड्यावर वापर केला उकेड्यावर म्हणजे या ठिकाणी तुम्ही हा जो तुमचा हा पूर्ण बरं सायझीची उकेड्याची वीस बाय पंधरा जवळपास आणि खोल किती आहे साडेतीन फूट साडेतीन फूट तर या ठिकाणी तुम्ही सगळं काय काय टाकत असता म्हणजे जेही आपला कचरा असेल तो सगळा कचरा जनावरांचा कचरा असेल शेण असेल किंवा असा पालापात तुम्ही या ठिकाणी टाकतात तर या कंपोस्टरीचा तुम्ही कसा वापर केला होता हे कंपोस्टरीचा मी एक दोनशे लिटरचे बॅरलमध्ये एक एक बॉटल टाकली पाण्यामध्ये पाण्यामध्ये आणि पारे ना गड्डे कोदवून आणि त्या गड्ड्यात ते पूर्ण ओतून दिलं आणि पुन्हा वरून त्याच्यावर कचरा टाकून दिला टाकून दिला किती दिवस झाले टाकून त्याला झाले दोन महिने दोन महिने झालेले साठ दिवस झाले हो आता साठ दिवसानंतर तुम्हाला काय फरक दिसतोय बरं 60 दिवसांनंतर फरक असा दिसतोय की आम्ही आता हे बघा तुम्हाला हां आता इथं आम्ही पाय देतो मी पाय देतोय बघा ओहो हं पाय जंपिंग झाले सारखेच आहे जंपिंग झाले सारखं आपलं हां आणि आता इथं हाताने उकरून दाखवते मी तुम्हाला बघा म्हणजे हाताने सुद्धा आपण उकरू शकतो हो आणि पूर्ण असं खत झालेलं आहे पूर्ण आहे की नाही या ठिकाणी बघू शकता तुम हे तुम्ही चेक करू शकता म्हणजे खत पूर्ण माती झालेली आहे पूर्ण बरं याच्या अगोदर तुमच्याकडे हे उकड्याचं नेहमीच आहेच हो आणि आपण शेतामध्ये टाकतोच खत म्हणून तर याच्या अगोदर कसे असं मोकळं खत मिळालं आहे तुम्हाला नाही कधीच नाही की नाही पूर्ण आपण गवऱ्यासारखं शेणखत आपण कुठं टाकत असतो शेतामध्ये शेता पण आता पहिल्यापेक्षा खूप बदल दिसतोय तुम्हाला खतामध्ये बघू शकता हा पाचोळा सुद्धा आहे बघा या ठिकाणी पाचोळा कुजून गेला कुजून गेलेला आहे बघू शकता तुम्ही म्हणजे आपल्या या धन्वंतरीचं जे प्रोडक्ट वापरले तुम्ही कंपोस्टरी याचा नक्की तुम्हाला फायदा दिसून येतोय का शंभर टक्के फायदा आहे बरं असे काही शेतकरी का प्रत्येक शेतकऱ्याकडे जनावर असतात क्रीडा असतो शेतकरी म्हणजे जनावर मग त्यांनी हे वापरलं पाहिजे की नाही वापरायलाच पाहिजे बरं ऍक्च्युअली याची किंमत काही जास्त आहे का नाही फक्त अडीचशे रुपयाचं आहे की नाही पण अडीचशे रुपयाचं तुम्हाला हे कम्पोस्टरीज जवळपास तुम्हाला आता हे किती शेणखत निघेल टॉर्ला निघेल बरंच साहेब तुमचं बारा ट्रॉल बारा टॉराला निघणार आहे बघा खाली जर तर उकरलं तरी तसंच राहणार आहे की नाही बघा बघू शकता तर खूप असा छान रिझल्ट या कंपोस्टरीजच्या या ठिकाणी दिसून येतोय आज आपण आज ती आजची तारीख आहे सात एप्रिल सात एप्रिल दो दोन हजार चोवीसला या ठिकाणी उपस्थित आहोत असा खूप छान असा रिझल्ट या कम्प्युटिटरच्या या ठिकाणी प्रत्यक्ष पाहायला आहे तुम्ही कोणताही भाग घ्या तुम्हाला काय दिसेल बरं आता खोल सुद्धा खोदला तरी निघणार याच्या खाली जसं खाली जाणार तसं हे पूर्ण माती माती झालेली राहणार आहे साहेब तुम्ही आता कधी टाकणार आहे शेतामध्ये शेतामध्ये सर याला आता मी वर काढून टाकणार एक दहा पंधरा दिवस त्याला वरती सुकवायला ठेवणार आहे आणि शेतामध्ये टाकणार आहे नाही अजून शेतामध्ये अजून एक त्याच्यावर अजून एक बॉटल त्याच्यावर स्प्रे परत वरती याला पण म्हणजे हा जो भाग आता इथं मारायचा बाकी आपला त्या ठिकाणी आपण ते काय करणार आहे मारलेलं आहे परंतु ते वरून टाकलेलं आहे हा हा आता हे काढून बाजूला टाकायचं आणि पुन्हा याला याच्यावरती जे राहिलं आहे थोडंफार त्याच्यासाठी पुन्हा एक बॉटलचा यूज करणं असा ओके ओके धन्यवाद सर